नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओ सेक्शनद्वारे किंवा लेसनद्वारे आपण एम एस एक्सेलमध्ये ॲटोफिल प्रकार काय आहे आणि तो कसा वापरायचा आहे हे उदाहरणार्थ नंबर भरायचे असतील किंवा काही डेज भरायचे असतील तर बाय एक्झाम्पल मी ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिल्यांदा मी असं सांगू इच्छितो की मी एक शीट तयार केली, आपल्याला समोर दिसते आहे. लेसनचं नाव ॲटोफिल आहे, क्वेश्चन ॲटोफिल आहे. मार्कलिस्ट आहे एस एस सी स्टुडंटची, रोल नंबर ह्या ठिकाणी लिहायचे सोडून दिलेले आहे, त्याचाच आपण इम्प्लिमेंटेशन करणार आहोत. आपण जे काही ॲटोफिलमध्ये पाहणार आहोत. नेम ऑफ the student दिले आहे आणि ह्या ठिकाणी मार्क्स दिलेले आहे. लक्षात येते आपल्याला? तर मग मला इथे रोल नंबर भरायचे असतील एक दोन तीन चार आणि असे असंख्य रोल नंबर आहे. छोटीशी शीट दाखवली मी. असं आपण गृहीत धरा की हजार मुलांची आपल्याला नावं, आपलं हजार मुलांचे आपल्याला रोल नंबर भरायचे आहेत. तर मग आपण एक दोन तीन कुठपर्यंत बसू श भरू शकू आणि भरताना आपल्याला अडचण येईल, कुठला नंबर राहून जाऊ शकतो आणि ते फेडअप वाटतं, थोडं बोरिंग कम पण काम वाटतं, नजर चुकीने नंबर राहून जाईल, नजर चुकीने डबल वेळा नंबर लिहिला जाईल, अशा काही गोष्टी आपल्याला घडू शकतात. तर त्या टाळण्यासाठी आपल्याला अचूकता जर हवी असेल तर आपण निश्चितच कॉम्प्युटर अशा मशिनीकडनं ते काम करू शकतो आणि एम एस एक्सेलमध्ये ही सगळी फॅसिलिटी, ही सगळी सुविधा त्यांनी पुरवलेली आहे. तर मला रोल नंबर एक दोन तीन टाकायचा इथे, ठीक आहे. तर मी मी काय करेन, फक्त एक रोल नंबर टाकेल बस, दिसतं आपल्याला इथे. आणि बाकीचे रोल नंबर टाकणार आहे दोन तीन, मी याला सिलेक्ट करतो असं. आणि कुठे आहे ते ॲटोफिल, तर होम टॅबमध्ये ह्या ठिकाणी बघा ते ॲटोफिल, हे बघा ॲटोफिल, इथे मी क्लिक करणार आणि सिरीजवर जाणार. सिरीजवर गेल्यानंतर ह्या ठिकाणी मी फक्त ओके करणार. बघा हे नंबर आले या ठिकाणी एक दोन तीन चार. तर आपल्याला हा पार्ट समजला असेल की आपल्याला नंबर टाकण्याची गरज नाही आहे, तो नंबर स्वतः घेतो. पुन्हा एक वेळा करून दाखवतो, मी खोडून टाकतोय नंबर. असंही नाही की एकपासून चालू करायचं, तुम्ही दोनपासून पण चालू करू शकता, तीनपासून पण. मी पुन्हा सिलेक्ट केलं, पण एक नंबर लिहायला हवा तिथे. आणि मग मी सिरीजवर आलो आणि इथे ओके केलं फक्त. हे आपण बघूया नंतर. बघा तशा पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी नंबर लिहिता येतात. मी तुला दुसऱ्या शीटमध्ये घेऊन चाललो, जरा वेगळ्या पद्धतीने ॲटोफिल दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की ह्या ठिकाणी मला करंट इन मिली ॲम्पियर्स लिहायचं आहे आणि व्होल्टेज इन मिली व्होल्ट्स असं लिहायचं आहे.
मग हे उदाहरण पुर पुरेसं होतं आपल्याला ॲटोफिल सांगण्यासाठी. परंतु मी याचा अनुभव का घेतला, कारण बरेचसे इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये त्यांना कुठले इलेक्ट्रिकलचे जे काही प्रॅक्टिकल होतात त्या प्रॅक्टिकलमध्ये व्होल्टेज व्हर्सेस करंट असं लिहावं लागतं की किती व्होल्टेजला काय करंट होता, किती व्होल्टेजला काय करंट होतात. व्होल्टमीटर आणि ॲमीटरद्वारे ते व्होल्टेज करंट मोजतात आणि त्याच्यानंतर त्याचा ग्राफ काढतात. असं चार्ट पण काढता येतो याच्यामध्ये, पण आपला आज तो पार्ट नाही आहे, आपण फक्त त्या ठिकाणी नंबर लिहिणार आहोत इथे. तर मला सांगायचं हे आहे या ठिकाणी की वरतून म्हणजे प्रॅक्टिकलला तसं त्यांना सांगितलं गेलेलं असतं की आपण असं करा ना, वन होल्ड नंतर वन पॉईंट वन, मग one point two, one point, कारण पॉईंट पॉईंटमध्ये असतात ते. तर मग तसंही आपल्याला लिहिता येतो का, हा बिकट प्रसंग आहे आपल्यावर आणि त्यालाच इथे उत्तर देण्याचा प्रयत्न होतो आहे आणि म्हणूनच हेतू पुरस्कार हे उदाहरण घेतलेलं आहे. तर आपल्याला one, one point one, one point two, one point three असं पॉईंटमध्ये जर वाढवायचं असेल तर तेही करता येतं. पहिल्यांदा आपण वन लिहूया इथे, वन होल्ड, आणि मग मी हे सिलेक्ट करतो आहे आणि मी ॲटोफिलमध्ये गेलो ह्या ठिकाणी सिरीज, आणि मला हे या ठिकाणी one point one, one point two लिहायचं आहे. तर इथे लिहिलं आहे स्टेप व्हॅल्यू, तर हा एकाने वाढतो आहे म्हणून गेल्या वेळेस एक नंतर दोन रोल नंबर येत होता. मी इथे बॅकस्पेसने डिलीट करतोय आणि इथे पॉईंट वन लिहितो आहे, म्हणजे हा स्टेप व्हॅल्यू म्हणजे वाढवेल कशाने, पॉईंट एकने वाढवेल, म्हणजे एकच्या पुढे एक पॉईंट एक येईल. आपणच बघू शकता इथे पुढे काय होतं. हे बघा किती छान. तर आपल्याला माझ्या मते असं कॉलेजेसमध्ये प्रॅक्टिकलला असेच काही टेबल्स असतात, तर आपल्याला असे टेबल लगेच ताबडतोब तयार करता येतात. मी असं म्हणेल तिथे मी जर मी पुन्हा या ठिकाणी हे डिलीट करतो आणि ह्या ठिकाणी मी एक लिहितो आणि मला सांगितलं गेलेलं आहे पॉईंट पाच पॉईंट पाचने वाढवायचे आहे, तर मी सिरीजमध्ये येईल आणि इथे पॉईंट पाचने वाढवेल, स्टेप पॉईंट पाच देईल. बघा मला हेही सांगितलं गेलेलं आहे की पाचपर्यंतच घ्यायचं आहे. मी हे डिलीट करतो आहे, म्हणजे मला एक वेगळा प्रयोग पण दाखवायचा आहे की आपल्याला समजा नंबर दोनशेपर्यंतच घ्यायचे असतील, इथे नंबर नाही, इथे मिली व्होल्ट आपल्याला फक्त पाचपर्यंत घ्यायचं असेल, पुढे घ्यायचं नसेल किंवा पर्टिक्युलर नंबरनंतर थांबवायचं असेल आणि आपण भली मोठी सिरीज जर निवडलेली असेल, आपल्याला माहीत नसेल किती आपल्याला सेल निवडायला लागतील, तर त्या ठा त्यासाठी सुद्धा ही केलेली प्रोव्हिजन की ह्या ठिकाणी समजा तुम्हाला पॉईंट पाचने पाचपर्यंत वाढवायचं आहे, तर ह्या ठिकाणी मी पॉईंट पाच केलं आणि ह्या ठिकाणी स्टॉप व्हॅल्यू पाच केलं, म्हणजे तो पाचला थांबेल बरोबर.
बघा मगाशी पाच पॉईंट पाच मग सहा असं दहापर्यंत गेल्याचं आपल्याला आठवत असेल किंवा पुढे गेला होता, तर इथे थांबून गेलेला मी ही सेल एवढी निवडल्यावर देखील. तर हा जो काही पॉईंट नॉडमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी वाढवता येईल. समजा मी करंट लिहिला या ठिकाणी आणि हे सगळं समजा निवडलं आणि मी पुन्हा सिरीजवर जातो आहे आणि इथे पॉईंट वन दिलं होतं मगाशी, पॉईंट झिरो वन दिलं समजा, तर बघा one point zero one, one point zero two, one point zero three असं आपल्याला इथे मायनसमध्ये सुद्धा घेता येतं. हे फार आश्चर्यकारक आहे. समजा मी इथे दहा व्हॅल्यू घेतलेली आहे आणि मी करतो आहे पुन्हा एक वेळा सिरीज, पण आता मी या ठिकाणी मायनस वन लिहितोय बघा. तर बघा दहा नंतर नऊ, आठ, सात, मी जर खालपर्यंत निवडली असती तर मायनस व्हॅल्यू पण आल्या असत्या. दोन मिनिटात घेऊया. बघा मी इथे दहा लिहिलं, समजतं आपल्याला सर्वांना, आणि मी हे सगळं निवडलं आणि याला मी सांगितलं मायनस वन, ते बघा इथे मायनस व्हॅल्यू पण आल्या. अजून याच्यामध्ये काय आहे, समजा मी एम्प्लॉईचा ओव्हर टाईम इन्फॉर्मेशन टेबल दिलेला आहे, इथे एम्प्लॉईचे नावं आहे, ते हे रिपीट होत आहे, संजय किरण विजय प्रवीण, पुन्हा संजय किरण विजय प्रवीण. हे त्या कंपनीमध्ये ओव्हर टाईम करताय, कुठल्या दिवसाला ओव्हर टाईम करणार ते आपण लिहिणारच आहोत. तर या ठिकाणी तीन मग पाच मग सहा असं या ठिकाणी त्यांनी ओव्हर टाईम केलेलं आहे. आणि मला डेज हे सिक्वेन्समध्ये लिहायचे किंवा बघूया आपण, मी डेज लिहेल पहिले. मी समजा मंडे लिहिला इथे, तर मला मंडे नंतर ट्यूजडे लिहिण्याची गरज नाही आहे, मी सिलेक्ट करतो याला आणि मी येतो पुन्हा एक वेळा सिरीजकडे. पण ह्यावेळेला लिनियरवर क्लिक करू नका, काहीच होणार नाही बघा. तर आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण ॲटोफिलकडे जाणार आहे. आता तो ॲटोफिल प्रकार होतो आहे आणि ह्या ठिकाणी आपण ओके करणार आहोत. हे बघ इथे मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे अशा पद्धतीने. नंतर आपण या ठिकाणी डेली एक्सपेन्सेस काय आहे तुमचे, डेटचा एक तारखेला किती एक्सपेन्स झाला आपला, दोन तारखेला किती एक्सपेन्स झाला, तर एक विशिष्ट तारीख लिहूया आपण. मी एक एक दोन हजार पंधरा लिहितो आहे आणि मला एक तारखेपासून पुढे दोन तारीख तीन तारीख लिहिण्याची इच्छा होत नाही आहे, मी कॉम्प्युटरकडनं लिहून घेईल ते अचूक. मी निवडले इथे एक्सपेन्सेस दाखवले, डेली एक्सपेन्सेस नावाचा टेबल मी स्वतंत्र टेबल घेतला जेणेकरून आपल्याला समजू शकेल डेज काय आहे, डेट काय आहे. हे बघा डेट, तर ह्या ठिकाणी डेटवर आपोआप आला येतो, आपल्याला करण्याची गरज नाही. तुम्ही जम्पिंग डेट पण टाकू शकता. इथे जर दोन जर दिलं तर दोन दोन तारखेने तो पुढे पुढे दाखवेल आणि इथे जर स्टेप एक दिली तर सलग तारीख दाखवेल, एक नंतर दोन दाखवेल, दोन नंतर तीन दाखवेल अशी. हे बघा इथे एक तारीख आहे, मग दोन तारीख, मग तीन तारीख. अमेरिकन स्टँडर्ड आहे ज्यामध्ये पहिले मंथ नंतर डेट नंतर इयर सांगितलं जातं. तर ही मधली डेट आहे एक दोन तीन चार अशा पद्धतीने आपल्याला डेटसुद्धा या ठिकाणी टाकता येते. आणि आपल्याला मंथ जर टाकायचे असतील मार्च महिन्यात, एप्रिल किंवा हे आपण एप्रिल महिन्यापासून बघूया की सुरुवातीला फायनान्शियल इयर चालू झालं तर एप्रिलमध्ये आपल्याला टोटल इन्कम किती होता, तर मी हे निवडलं आणि असं सिलेक्ट करून या ठिकाणी सिरीजमध्ये जातो आहे पुन्हा आणि ह्या ठिकाणी मी ॲटोफिलवर जाईल ह्यावेळेला. तर बघा एप्रिल नंतर मे, नंतर जून, जुलै, ऑगस्ट हे आपोआप आलेलं आहे, हे आपल्याला भरावं लागलं, हे पण आपोआप आलं. थांबून जा एक दोन मिनटं. तर हे अशा पद्धतीने मी हा एक व्हिडिओ तयार केला होता आपल्याला. हा याच्यामध्ये सिरीजमध्ये पुन्हा त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुमचा कॉलमच्या ठिकाणी समजा रो वाईज जर असेल, I mean row वाईजच्या ठिकाणी जर कॉलम वाईज असेल तर कॉलम वाईजसुद्धा आपण डेटा हा या ठिकाणी ॲटो फिल करू शकतो. तर हा जो काही व्हिडिओ होता ॲटो फिलचा व्हिडिओ होता, मला असं वाटलं की आपल्याला हे उदाहरणाद्वारे छानसं समजलं असेल. तरी देखील जर आपल्याला काही प्रॉब्लेम्स असतील ॲटोफिलमध्ये या लेसनमध्ये तर आपण निश्चिंत माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा mobile number nine eight nine double zero six eight four six eight, nine eight nine double zero six eight four six eight. ठीक आहे, thank you very much, good day.